नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या मा व्हिडिओच्या पा माध्यमातून पाहूया मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसेच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज सोलापूर बाजार समिती मध्ये एकाहत्तर हजार आठशे बासष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला मंडई हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक वाढल्याचं पाहायला मिळत आहे आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल कांद्याची झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव तीन हजार रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव पाचशे रुपये मिळाला मंडळी हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील अच्छा ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा